खमंग आणि चटकदार मालवणी पदार्थांचा रंगतदार शो आता घराघरात. मालवणी स्वाद सिंधुदुर्ग live आणि लुपिन फाउंडेशन यांचं आयोजन मालवणी स्वाद पहा फक्त कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग live वर.
नमस्कार, मी शर्मिला प्रशांत शिरसाट, कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग live आणि लुपिन फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या मालवणी स्वाद या पाककला स्पर्धेत मी सहभागी झाले आहे. तर कोकणातला सहभागी झालेली आहे. तर कोकणातला पारंपरिक पद्धतीने ठराविक स्वयंपाक करण्याची जी पद्धत आहे त्यातलाच मी हा नारळाच्या रसातल्या शेवया हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला करून दाखवते. नारळाच्या शेवयाच्या मी बनवते, त्याचं मी आता तुम्हाला साहित्य सांगून घेते. हे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या 1 वाटी गूळ घेतला आहे. हे 2 वाटी ओलं खोबरं आहे. ही मी चिमूटभर हळद घेतली आहे. ही पाव चमचा जायफळ पूड आहे. ही अर्धा चमचा वेलची पूड आहे. हे अर्धा चमचा मीठ आहे. हे 2 चमचे छोटे जिरं आहे आणि हे तूप आहे. आणि हे मी सजावटीसाठी घेणार आहे. आणि मी हा जो पदार्थ पारंपरिक आहे, पण माझ्याकडे आता पारंपरिक जो शेवगा लाकडाचा असतो तो उपलब्ध नाही, त्याच्यामुळे हा मी चकलीचा जो साचा आहे त्याच्यामध्ये घालून मी हे करणार आहे. आणि हे मी जेवढं तांदळाचं पीठ 2 वाटी घेतलं आहे तेवढंच मी 2 वाटी पाणी घेतलं आहे. तर मी आता कृतीला सुरुवात करते. चला तर मी आता हे पाणी बॉईल करून घेते आहे. त्याच्यासाठी एक बरणी ठेवली आहे आणि मी हे 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मी बॉईल करून घेते. त्याच्यामध्ये मी हा अर्धा चमचा मीठ टाकणार आहे, एकदम छोटा आहे. त्याच्यामध्ये मी हे 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. गोडाचा पदार्थ असतो त्याच्यामध्ये तूप हे छान वाटतं. आणि आता ह्या पाण्याला चांगला उकळी येऊन देत. आता ह्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी हे 2 वाट्या पीठ टाकून घेते आणि हे मी चांगलं आता घोटून घेणार आहे. हे चांगलं पीठ त्याच्यामध्ये पाण्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे.
हे आता पीठ मिक्स झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि मी खालती उतरून त्याला मी 10 मिनिटं चांगलं वाफवून घेणार आहे. आता मी तुम्हाला नारळाचा रस करून दाखवणार आहे. हे मी 2 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे 2 वाटी ओलं खोबरं आहे. त्याच्यामध्ये मी हा 1 वाटी गूळ घालणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीसाठी मीठ घालणार आहे. मी हे 2 छोटे चमचे जिरं घेतलेलं आहे, ते मी आतमध्ये घालते. त्याच्यामध्ये मी थोडी जायफळ पूड घालणार आहे आणि मी हे ह्याच्यामध्ये छानपैकी पाणी घालून मी हे आता वाटून घेते. आता हे मी 3 वेळा छानपैकी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे बघा, हे नारळाचं माझं दूध छानपैकी आलेलं आहे. हे मी 3 वेळा मिक्सरला लावून घेतलं आणि हा मी इडलीचा साचा घेतला आहे. तर ह्याला मी छानपैकी तुपाने ग्रीस करणार आहे. छानपैकी आतमध्ये तूप लावून घ्यायचं. तसंच या जाळीला सुद्धा दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा गोळा आपण प्रेस करायचा. हा साचा लावून घ्यायचा. ह्या शेवया मी इडलीच्या कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला मी आता हा गॅस पेटवते आणि हे इडलीचं पात्र घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी हे 2 ग्लास पाणी घालते आणि हे पाणी मी बॉईल होत ठेवलं आहे. हे मी इडलीचं पात्र घेतलं आहे, त्याला मी हे छानपैकी तुपाने ग्रीस करून घेते. त्याच्यावर मी हे हळदीची पानं ठेवते, हळदीची पानं ठेवते आणि त्याच्यामध्ये मी ह्या शेवया पाडून घेणार आहे.
वाफेवून आलेल्या आहेत, तर त्यामुळे आता बाहेर काढून छानपैकी वाफलेल्या आहेत. त्या मी आता बाहेर काढून प्लेटमध्ये सजावट करून घेते. तर आता माझ्या ह्या शेवया शिरोळ्या तयार झालेल्या आहेत. आम्ही छानपैकी रस मातीच्या भांड्यात सर्व केलेला आहे आणि तुळशीचं हे मी ठेवलं आहे, कारण तुळशीला आपल्या हिंदू धर्मात जास्त महत्त्व आहे. आणि मी केळीच्या पाण्यामध्ये सर्व केला आहे. आणि आमचा कोकण हा नैसर्गिकरित्या हिरवागार असल्यामुळे मला नैसर्गिक सजावट करायला खूप आवडते, झाडा फुलांची, त्यामुळे मी नैसर्गिकच सजावट केलेली आहे. तर माझा हा पदार्थ तुम्हाला मी जो पारंपरिकेतून जो नाविन्यपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे तो काही चुकला असेल तर मला माफ करा. आणि सिंधुदुर्ग लाईव्हने मला ही जी संधी दिली हा पदार्थ बनवण्यासाठी त्याबद्दल मी सिंधुदुर्ग लाईव्ह आणि लुपिन फाउंडेशनचे आभार मानते.